अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील मळगंगा डेअरी फार्म,कन्हैय्या डेअरी निघोज या संस्थेचे विसाव्या वर्षात यशस्वी पदार्पणानिमित्त भव्य कीर्तन महोत्सवाचं हरिभक्त परायण विनोदाचार्य बाबासाहेब महाराज इंगळे यांच्या कीर्तन सेवेनं सुरुवात झाली. हाताने टाळी वाजवून मुखानं हरिनामाचा घोष केल्यानं जन्मोजन्मीचं पाप जळून खाक होतं. कीर्तनाच्या सुखानं अनेकांचं दुःख हरवून घेतलं जातं, असं इंगळे महाराज यांनी संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथेतील अभंग सर्व सुखाचे आगार बाप रुक्मिणी देवींवर या अभंगाचं निरूपण करताना सांगितलंय.
पारनेर तालुक्यातील निघोज येथील मळगंगा milk and agro products private limited Kanhaiya दूध या संस्थेच्या विसाव्या वर्षात यशस्वी पदार्पणानिमित्त आयोजित भव्य कीर्तन महोत्सव दोन हजार सतराचा प्रारंभ मंगळवार दिनांक एकवीस मार्च रोजी करण्यात आला. हा सोहळा आठ दिवस असतो. हा सोहळा मोठ्या आनंदात साजरा होत असून रोज संध्याकाळी सात ते नऊ पर्यंत कीर्तन सेवा चालू आहे. कीर्तन सेवा झाल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सगळे भाविक रोज या महाप्रसादाचा आनंद घेतात. या कीर्तन सोहळ्याचा शेवट अठ्ठावीस मार्चला काल्याच्या कीर्तनानं हरिभक्त परायण पांडुरंग महाराज गिरी यांच्या कीर्तनानं होणार आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुरेश पठारे, नितीन आडसूळ, दादासाहेब पठारे, हरिभक्त परायण पांडुरंग गिरी महाराज, कोळाई मिल्क अध्यक्ष संदीप बारगुजे, अंबिका दूध संकलन केंद्र अध्यक्ष देवी भोयरेचे सरपंच विकास सावंत, नंदलाल डेअरी वडझिरे अध्यक्ष दत्तात्रय भुकन, मुक्ताई दूध संकलन केंद्र अध्यक्ष दिनकर काळे, कन्हैया उद्योग समूहाचे संचालक शांताराम भाऊ लंके, बबन भाऊ लंके, कन्हैया समूहाचे अध्यक्ष मच्छिंद्र लंके आदी यावेळी उपस्थित होते.
वर्षाचा तरुण मुलगा, त्यानं महाराजाच्या शब्दावर विश्वास ठेवला. भाव, प्रेम, श्रद्धा, विश्वास हे सांगायला विश्वासाने तुम्हाला आपल्याला देवाला भेटायला जाईल. आणि अशा जंगलामध्ये निघाला की जिथं वाघ लांडगे कोणी तिथं कोणीच फिरत नाही. त्याच्या अलीकडे दोन किलोमीटर काही लोक विहीर खोदत होते. मी कशा करता सांगायलो, परमार्थ विश्वासानं करा, तुम्हाला मागायची गरज नाही, चिंता न मागे त्याचे रमा होईल अशी याच्यासाठी सांगायला. तिथं काही लोक विहीर खोदत होते. ते म्हणले, ओ मामा, इकडे जंगलात कुठं जात, तिकडे वाघ लांडगे, तिथं कोणी पाखरू सुद्धा जात नाही तुम्ही. ते म्हणला देवाला भेटायचं आपल्याला. लोकांना वाटले पागायचे ते, याला काय फोन करून बोलले देवाने तिकडे, पण टिंगलच वाटते ना. मग ते म्हणले असो का, देवाला भेटायचे? म्हणले हो, जर तुम्हाला भेटला देव तर विचार आमच्या विहिरीला कधी पाणी लागणार आहे. विहीर खोदत होते ना, विचार तुम्हाला. तिथंच वस्ती होती, एक बाई दारात बसली. म्हणजे मामा तिकडे जंगलात कुठं चालला? तो म्हणला मावशी देवाला भेटायला जायचं. तिला टिंगलच वाटते. ती म्हणजे देवाला भेटला.
मळगंगा डेअरी फार्मतर्फे भाविकांना ज्ञानदान व जेवण याचं आयोजन मोठ्या प्रमाणात केले जातं. त्याच्यामध्ये सर्वांना ज्ञान भेटतं भरपूर आणि सगळ्यांना ज्ञानदान व अन्नदान हे दोन्ही काम मोठ्या प्रमाणावर केले जातं. हे मळगंगा डेअरीच्या फार्मच्यामध्ये वर्धमानिमित्त हा फार चांगला उपक्रम राबवला आहे. त्याच्यामुळे याच्यामुळे सर्वांचा फायदा होत आहे असं मला वाटतं.
प्रतिनिधी सागर अतकर, N T V news, Nighoj, Parner.